मला दे.
मला दे. मला दे. सुमे, सुमे, काय काय कसला हा गोंधळ, कसली ही मस्ती, काय लावलंय?
मला दे.
इथे बसलेल्या लोकांना काही कामधंदा नाही काय?
अरे कामं तर बरीच आहेत, पण आपला देश प्रगतीपथावर येत असताना त्याला खूप त्याच्यासमोर खूप समस्या निर्माण होतात.
कसल्या समस्या?
पर्यावरणाची
समस्या,
स्त्री शिक्षणाची अत्याचाराची स्त्री शिक्षणाची.
समस्या, समस्या, समस्या.
अरे हो, स्त्री शिक्षणाची तर फारच मोठी समस्या आपल्या देशात समोर येत आहे. आपल्या देशात समोर येत येत आहे. त्यामुळे आज आपण इथे जमलो आहोत. तर तर आपण सादर करीत आहोत लेक वाचवा लेक शिकवा.
जन्म बाईचा
आईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा
आईचा, एक ताईचा.
बे एक बे.
काय ग सुमे?
काय नाही आई, अभ्यास करते.
कसला अभ्यास? घरातील का कामे कोण करणार?
आई तुझं हे नेहमीच आहे, मी अभ्यासाला बसले की हे काम कर ते काम कर.
घरातील कामे कर घरातील कामे कोण करणार? तुझा बाप करेल काय?
अहो असू अहो असू द्या की, हुशार आहे ती, मोठी होऊन आपलेच नाव मोठे करेल.
काय झालं सुमीची आई, का ओरडताय लेकरावर? अहो तुमची लाडकी लेक काम सुद्धा करीत नाही. नुसता नुसता अ- अभ्यास, नुसता नुसता अभ्यास, उठत बसत अभ्यास.
अभ्यास. हो ग, आता मला शिकायचंय. बाबा ना बाबा म्हणताय तेच खरे. हे बघ ना, प्रतिभाताई पाटील, इंदिरा गांधी शिक्षणच घेत होत्या.
तुला तुला सांगितलेलं कळत नाही तर काम घरची कामे करायची, चूल आणि मूल हेच हेच तुझं काम.
आई मला शिकायचंय.
नाही म्हणलं ना, समजलं का तुला?
पहिली ढोळी माझी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली ढोळी माझी ग सावित्रीच्या बुद्धीला, शिक्षणाचा पाया तू घातला ग, शिक्षणाचा पाया तू घातला ग. धन्यवाद.